नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज जाळीदार अनारसे बनवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर ज्यांना सुरुवातीला बनवायचे ते पण सहज बनवतील अशा पद्धतीने मी दाखवलेलं आहे. आता इथे एक सपाट गिलास तांदूळ घेतलेले आहेत या गिलासने तुम्हाला दाखवणार आहे. आता तांदूळ एकदम स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत मी इथं. तर या सपाट गिलास घेतलेले आहेत अशा पद्धतीनं काटोकाट गिलास भरलेला आहे. आता ह्याला एक दोन पाण्यानं धुवून घ्यायचे. आता पाणी काढून टाकलेलं आहे, एक दोन पाणी धुवून घेतलेलं आहे आणि आता पाणी टाकून झाकून ठेवायचे. आता ही मी रात्री भिजत घातलेले आहेत तांदूळ. आता हे झाकून ठेवायचे. आता हे तुम्हाला दुसरा दिवस दाखवून दाखवत आहे. आता ह्याच्यातलं पाणी पूर्ण असं तांदूळ चोळून धुवून पाणी काढून टाकायचे आणि हे पाणी झाडाला टाकलं तरी चालते. आता मी सर्व पाणी एकदम स्वच्छ असे तांदूळ धुवून घेणार आहे आणि दुसरं पाणी टाकायचं याच्यामध्ये आणि असं झाकून ठेवायचे. आता तिसऱ्या दिवसाचे तांदूळ मी आता उपसून काढणार आहे या चाळणीमध्ये. आता हे वरचं पाणी फेसायला फेकून द्यायचं आहे आणि नंतर या चाळणीमध्ये पाणी काढून घ्यायचे. तर इथं मी तिसऱ्या दिवशी तांदूळ बाजूला काढून घेतलेले आहेत पाण्यातले आणि असं आता इथं एक कपड्यावर मी असं वाळवून घेतलेलं आहे आणि एकदम कोरडे असे तांदूळ झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन बॅचमध्ये वाटून घ्यायचे. तर एकदम बारीक असं वाटून घ्यायचे. आता इथं वाटून घेतलेलं आहे. तर सुजीच्या चाळणीनं किंवा पिठाच्या चाळणीनं एकदम असं चाळून घ्यायचे आणि वाटताना एकदम बारीक वाटून घ्यायचे. तर बघू शकता एकदम पांढरं शुभ्र असं पीठ निघालेलं आहे आणि या पद्धतीनं चाळून घ्यायचे. आता डबल मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि राहिलेले तांदूळ याच्यातच टाकून घ्यायचे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचे. तुम्ही बारक्या भांड्यात पण मिक्सरच्या वाटू शकता, असं बारीक कण्या राहणार नाहीत बारक्या भांड्यात, कारण माझं बारकं भांडं ओलं होतं त्याच्यामुळे मी वाटलं नाही आणि मोठ्याच भांड्यामध्ये वाटले.
आता इथं पीठ तयार झालेलं आहे. तर त्याच ग्लासने मी सपाट ग्लास साखर घेतलेली आहे. तर बघू शकता जेवढे तांदूळ कोरडे घेतले होते तेवढंच मी साखर घेतलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि एकदा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे. जेवढी साखर बारीक होईल तेवढं वाटून घ्यायचे, कारण जाळीदार अनारसे बनण्यासाठी ही ट्रिक आहे. एकदा नक्की बनवून बघा. आता हे मिक्सरमध्ये एकदा एकदा फिरवून घ्यायचे. आता इथे एकदम बारीक झालेलं आहे, बघू शकता. आता राहिलेलं पीठ बी ह्याच्यात वाटून घ्यायचे. साखर एकदम बारीक झालेली पाहिजे, त्यामुळं अनारसे आणखीन छान होतात. आता इथं एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता याचे लाडू बनवून घ्यायचे. या पद्धतीने थोडेसे मोठे मोठे बनवायचे. आता हे दोन दिवस किंवा आठ दिवस पण अशा पद्धतीने राहतात. आता इथं मी दुसऱ्या दिवशी दाखवत आहे तुम्हाला. तर इथं असंच लाडू बांधून मी दोन दिवस ठेवले होते. आता हे लाडू सर्व ताटामध्ये घ्यायचे आणि हाताने फोडून घ्यायचे. आता थोडं थोडं दूध घालून हे पीठ मळून घ्यायचे. आता इथं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. आणखीन थोडंसं दूध टाकून एकजीव करून घ्यायचे. आता इथं पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही याला दहा मिनटं असंच झाकून ठेवलं तरी एकदम छान आणखीन जाळी पडते. पण मी आता लगेच बनवायला घेणार आहे अनारसे. तर मोठ्या सुपारी एवढे असे गोळे बनवून घ्यायचेत सर्व पिठाचे. आता या कढईमध्ये तेल टाकायचे. थंड तेलात अनारसा कधी टाकायचा नाही, गरम करून ठेवायचे तेल सुरुवातीला. आता इथं आता इथं दोन तुकडे घेतलेले आहेत कॅरीबॅगचे, अशा पद्धतीनं तेल लावून घ्यायचे आणि आता लाटून घेणार आहे मी अनारसे याच्यावर. जेवढे पातळ करता येईल तेवढे अनारसे पातळ करून घ्यायचे या पद्धतीनं आणि याच्यावरून खसखस लावून घ्यायची. आता तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये अनारसा सोडून द्यायचा आहे.
आणि वरून असं चमच्यानं तेल टाकायचे आणि खसखस लावलेला भाग वर ठेवायचा आणि नंतर अशा पद्धतीनं तेल टाकून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान अशी जाळी झालेली आहे. जसं जसं पीठ भिजल तसं तसं जाळी छान पडते. आता याच पद्धतीनं मी सर्व अनारसे तयार करून घेणार आहे. आता इथं चाळणी घेतली, चाळणीच्या खाली एक पातेलं किंवा टोपलं ठेवायचे, स्टँड ठेवायचे आणि याच्यावर असे अनारसे ठेवायचे. पूर्ण तेल नितळून जाते अनारसेचं अशा पद्धतीनं ठेवल्यावर. आता ही अनारसा शेवटचा आहे, तुम्हाला दाखवते पीठ भिजल्यानंतर कसे अनारसे बनतात ते. बघू शकता आणखीन दाट अशी जाळी पडलेली आहे. तर ही शेवटचा अनारसा आहे माझा. आता सर्व अनारसे या पद्धतीने करून झालेले आहेत. दहा ते वीस वीस मिनटं असंच थंड होण्यासाठी ठेवायचे, नंतर एका डब्यामध्ये भरून ठेवायचे असेच कुरकुरीत राहण्यासाठी. आणि आता सकाळी दाखवणार आहे तुम्हाला तेल ह्याच्यातलं किती नितळलेलं आहे. बघू शकता निम्म तेल ह्याच्यामध्ये खाली आलेलं आहे. अजिबात तेलकट होत नाहीत या पद्धतीनं अनारसे झाल्यास. एकदा नक्की बनवून बघा. जाळीदार अनारसे झाल्यामुळं तेल एकदम असं तेलकट होणार नाही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.